घाई गडबड असो किंवा अचानक पाहुण्यांचे स्वागत असो किंवा मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असो, कांदे पोहे हे ठरलेलेच असतात. पण बहुतेक जण पोहे करताना काही चुका करतात, त्यामुळे हे पोहे कधी जास्त कोरडे बनतात तर कधी त्यांचा लगदा होतो तर कधी थंड झाले की कडक बनतात. त्यामुळे हे कांदे पोहे बनवताना खास करून कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपले पोहे चवदार तर होतीलच, तसेच मोकळे मोकळे एकदम मऊ राहतील आणि संध्याकाळपर्यंत सुद्धा अगदी लुसलुशीत राहतील. त्यासाठी काही सोप्या ट्रिक्स आणि टिप्स मी शेअर केलेल्या आहेत. चला तर परफेक्ट आणि चवदार पोहे कसे बनवायचे ते पाहूयात. नमस्कार, varsha's cakes and artsy सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण कांदे पोहे बनवतो, तर त्यासाठी मी इथं 3 कांदे घेतलेले आहेत. कांदे पोहे म्हटलं की कांद्याचं प्रमाणही जास्त ठेवायचं जरा. तर इथे बघा, हे कांदे सोलून घेतले आणि जरा धुवून घेतले, कारण धुतल्यानंतर कांदे हे स्वच्छ होतात आणि डोळ्यांना पाणीसुद्धा येत नाही. बघा, असा बारीक कांदा मी इथं चिरून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला मिरची घ्यायची आहे. इथे मी 2 व्यक्तींसाठीच पोहे बनवत आहे. त्याच प्रमाणामध्ये मी इथं 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मध्यम साईजमध्ये अशा कापून घेऊया. तर आता मी इथे 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हिरवा ओले मटार पण घेतलेले आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. सुरुवातीलाच अशी सगळी तयारी आपण करून घ्यायची. आता एक कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई चांगली गरम करून घ्यायची. गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. आणि आता जे शेंगदाणे आपण घेतलेले आहे ते शेंगदाणे आता इथे आपण चांगले तळून घेऊया. तर आता हे शेंगदाणे आपल्याला लालसर कलरवर चांगले खमंग असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे जास्त करपू द्यायचे नाही किंवा कच्चेही ठेवायचे नाहीत. शेंगदाणे चांगले खरपूस झाले की त्यांचा स्वाद पोह्यांमध्ये छान येतो आणि पोहे हे चवदार बनतात. तर बघा, आता शेंगदाण्याचा कलर छान आलेला आहे. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊ. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. बघा, असेच खरपूस शेंगदाणे चांगले करून घ्यायचे आहेत. आता तेल गरम आहे, त्याच कढईमध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर थोडंसं जिरं घालायचं आहे. अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आणि आता हिरवी मिरचीचे जे तुकडे केले होते ते तुकडे इथे घालून घेऊ. आता हिरवी मिरची सुरुवातीला अशी भाजली की तेलामध्ये चांगल्या मिरचीचा फ्लेवर उतरतो. आणि आता कढीपत्तासुद्धा घालून घेतला. कढीपत्त्याला सुद्धा चांगले डाग पडेपर्यंत आपण इथं परतून घ्यायचं आहे. आणि थोडीशी ही फोडणी खमंग झाली की लगेच आपल्याला जो कांदा चिरलेला आहे तो कांदा आता घालून घेतला. आणि आता कांदा चांगला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथं थोडंसं मीठ मी घालून घेते. मीठ सुरुवातीला इथं कांद्यामध्ये घालायचं, कारण मीठ घातलं की कांद्याला चव पण येते आणि कांदा लगेच पारदर्शक पण होतो. इथं आपल्याला कांद्याचा कलर चांगला गुलाबी येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम आपण कमी करूयात. आणि आता विशेष म्हणजे आपण कांदे पोहे बनवतोय पण पोहे अजून आपण भिजवलेच नाहीत, हो ना.
हीच आपली महत्त्वाची ट्रिक आहे की कांदे पोहे हे सुरुवातीला भिजवायचेच नाहीत. असा कांदा परतत आल्यानंतरच आपण कांदे पोहे भिजवायचे. आता इथे बघा दोन व्यक्तींसाठी मी बनवते आहे, तर कांदे पोहे हे जास्त होऊ नयेत किंवा कमी होऊ नयेत, ते प्रमाणात व्हावे त्यासाठी मी दोन मोठे पोहे इथं घेतलेले आहेत. आणि हे पोहे जास्त जाड नाहीत किंवा जास्त पातळी नाहीत, मध्यम प्रकारचे हे पोहे घेतलेले आहेत. बघा असे चाळून घ्यायचे, म्हणजे जी कणी असेल ती खाली पडते. आता हे पोहे आपल्याला असंच नळाखाली चाळणीमध्येच धुवून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने हे पोहे मी चोळून घेत आहे आणि बघा नळाचं पाणी चालू आहे, एकदम परफेक्ट पोहे इथे भिजले जातात आणि जे पाणी आहे ते पाणी खाली येतं आणि पोह्यांमध्ये जास्त पाणीही होत नाही आणि कमी पाणीही होत नाही. आता आणि हे चाळण आपल्याला एका पातेल्यावर मी ठेवून दिली आहे की जेणेकरून आपला कांदा परतेपर्यंत हे पोहे 2-3 मिनिटात चांगले परफेक्ट भिजतील. आता आपण कांदा परतूयात. बघा कांद्याला कलर सुद्धा व्यवस्थित आलेला आहे. इथं कांदा जास्त करपू पण द्यायचा नाही आणि कांदा कच्चा पण राहिला नाही पाहिजे. कांदा कच्चा राहिला तर पोहे चवदार होत नाही आणि कांदा परतताना करपला तर कांद्याचा कलर किंवा पोह्यांचा कलर बदलतो आणि पोह्यांची चवसुद्धा बदलते. आणि आता इथं बघा वाटाणासुद्धा मी इथं परतून घेत आहे. कांदा जरा साईडला सरकवला आहे आणि मध्ये वाटाण्याला डाग पडेपर्यंत आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. ओला वाटाणा आहे तो लगेच परतला जातो. इथे तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर बटाटाही घालू शकता. आता पहा इथे वाटाणा आपला चांगला मऊ झालेला आहे. आता इथं जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते ते शेंगदाणे थोडे घालून घेऊ आणि थोडे शेंगदाणे शेवटी घालण्यासाठी ठेवू. आता थोडंसं हलवून घेतलं. आता हळद घालूया. अर्धा चमचा इथे मी हळद घातली आहे. हळद जास्त घालायची नाही कारण हळद घातल्यामुळे सुद्धा पोहे कडसर लागतात. तर इथं बघा थोडे परतून घेतलं आहे. आता इथं आपले बघा पोहे तुम्ही इथे बघू शकता की पोहे आपले चांगले मोकळे मोकळे झालेले आहेत आणि चांगले परफेक्ट भिजलेले आहेत. बघा ही पोहे भिजवण्याची एक सोपी ट्रिक मी तुम्हाला इथं शेअर केलेली आहे. तर इथे मी आता पोहे सगळे घालून घेतले. आता या पोह्यांवर लगेच आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि लक्षात ठेवायचं की सुरुवातीला आपण कांद्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं आणि मग थोडंसं मीठ आता इथं पोह्यांवर घालायचं, कारण या पोह्यांना सुद्धा चांगलीच मिठामुळे चव येते. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पोहे हलवून घ्यायचे आहेत, कारण हे पोहे परफेक्ट भिजलेले आहेत आणि जास्त आपण घाईघाई करून हलवले की ते तुटू शकतात, म्हणून हलक्या हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि जे झाऱ्याला लागलेला आहे कांदा तोही काढून आता पोह्यांमध्ये मिक्स करूया. आता इथं पोहे आपल्याला अगदी 1 मिनिटभरच आपल्याला झाकण न ठेवता असे हलवायचे आहेत, म्हणजे पोहे चांगले मिक्स होतात इथे असं हलवलं की. आणि आता इथं आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती चांगली घालून घेऊ. कोथिंबीर घातल्यानंतर पोह्यांना एक वेगळी टेस्ट येते आणि लिंबूसुद्धा घालायचा आहे. एक लिंबाची फोड मी घेतलेली आहे ती इथं पिळून घेऊया. आता इथं लिंबू घातल्यानंतर एकदम या पोह्यांना एकदम चविष्ट पोहे बनतात. आणि इथं बघा थोडंसं हलवून घेऊ आणि इथं आता पाण्याचा शिपका आपण मारून घेऊ. थोडासा पाण्याचा शिपका घातला.
की पोहे चांगले मऊ राहतात आणि एकदम संध्याकाळपर्यंत सुद्धा हे पोहे चांगले मऊ आणि लुसलुशीत राहण्यासाठी खूप महत्त्वाची ही ट्रिक आहे. आता थोडंसं हलवून घेऊ आणि झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगली या पोह्यांना वाफ येऊ द्यायची आहे. अशी झाकण ठेवून पोह्यांना वाफ दिली की पोहे चांगले फुलतात आणि जरी ते पोहे संध्याकाळपर्यंत जरी राहिले तरी सुद्धा मऊ आणि लुसलुशीत राहतात, अजिबात कोरडे होत नाहीत. असे मऊसूत मोकळे मोकळे पोहे तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकतात. एवढे पोहे आपले छान बनतात आणि एकदम लुसलुशीत राहतात. तुम्ही पाहू शकताय बघा आपले पोहे किती छान आणि मोकळे मोकळे मऊसूत झालेले आहेत की पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढे छान झालेले आहेत आणि सुगंध सुद्धा खूप छान येत आहे. एकदम पोह्यांचं टेक्स्चर एकदम परफेक्ट झालेलं आहे. या पद्धतीने पोहे बनवलेत की ते तुमचे पोहे कधीच बिघडणार नाहीत आणि एकदम 100% परफेक्ट आणि चवदार पोहे बनतील. तर या पद्धतीने एकदा नक्की पोहे ट्राय करा. पहा इथे प्लेटमध्ये पोहे घातलेले आहेत, त्यावर तळलेले शेंगदाणे थोडेसे घालून घेतले, कोथिंबीर चिरलेली घालून घेतली, थोडंसं सुकं खोबरंही घालून घेतलं आणि लिंबाची फोड ठेवली. एकदम परफेक्ट प्लेट आपली तयार झालेली आहे. गरम गरम पोहे खावेसे वाटत आहेत ना? बघा किती छान मोकळे मोकळे आणि मऊसूत झालेले आहेत. ही कांदे पोह्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.